गेल्या महिन्याभरापासून ज्या चित्रपटाची उत्कंठा संपूर्ण महाराष्ट्राला लागली होती तो अखेर रिलीज झाला. नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यामध्ये स्वागत करण्यात आलं. चित्रपटाची उजवी बाजू किंबहुना चित्रपट का बघावा तर यामध्ये केलेल्या अभिनयामुळे. सचिन पिळगावकर, स्वप्नील जोशी, सुप्रिया पिळगावकर यांच्यासारखे सुपरस्टार, महाराष्ट्रभूषण अशोक सराफ यांच्यासारखा दिग्गज नट, सिद्धार्थ जाधव, वैभव मांगले, Harish dudhade यांच्यासारखे आपापल्या व्यक्तिरेखेला न्याय देणारे अभिनेते यांच्यामुळे हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्राला आवडेल यात काहीच वाद नाही. नवरा माझा नवसाचा प्रमाणेच नवरा माझा नवसाचा दोन मध्ये एका नवसाची गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. यंदा हा प्रवास एस टीमधून नाहीये तर तो प्रवास आहे कोकण रेल्वेमधून. सर्वसामान्य कोकणी माणसासाठी कोकण रेल्वे हा जिव्हाळ्याचा विषय. रेल्वेमधून प्रवास करताना येणारी मज्जा, तो नॉस्टॅल्जिया आपल्याला या चित्रपटामध्ये प्रवासादरम्यान पाहायला मिळतो. वेळोवेळी कोणतं ना कोणतं छोटं का होईना पात्र येतं आणि आपली छाप सोडून जातं. नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट पाहायला गेलो तर हा एक सुंदर कॉमेडी कौटुंबिक चित्रपट आहे. कोणत्याही साधारण मराठी व्यक्तीला ज्या प्रकारे